अभ्यासूया. हॅलो, कशा आहात विद्यार्थी मित्रांनो तुम्ही? मी कल्पना पिंपळे आपले सुमन हायस्कूल नंबर 5तर्फे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी, विषय गणित, प्रकरण नंबर 7, त्रिकोण भाग 1 बघणार आहोत. या पहिल्या भागात आपण त्रिकोणाची एकरूपता आणि एकरूपतेच्या अटी याविषयी अभ्यासणार आहोत. चला तर मग आज आपण त्रिकोण हे प्रकरण अभ्यासूया. विद्यार्थ्यांनो, तुम्ही आधीच्या इयत्तेमध्ये त्रिकोण आणि त्याच्या विविध गुणधर्मांविषयी अभ्यास केलेला आहे. तुम्हाला माहिती असेलच की तीन परस्पर छेदणाऱ्या रेषांनी बनणाऱ्या बंद आकृतीला त्रिकोण म्हणतात. इथे आकृतीमध्ये आपण त्रिकोण ABC दर्शवलेला आहे. त्रिकोण ABCला AB, BC, CA या तीन बाजू आहेत. कोन ए, कोन बी आणि कोन सी असे तीन कोन आहेत आणि A, B, C असे तीन शिरोबिंदू आहेत. एकरूप आकृत्या. समजा दोन समान मापाच्या बांगड्या आहेत, तसेच एकाच बँकेने दिलेले ATM card समान आकाराचे असतात, तसेच एका वर्षात बनलेले 5 रुपयाचे नाणे एक दुसऱ्यांवर तंतोतंत बसतात. यांना आपण एकरूप म्हणू शकू. तर एकरूप म्हणजे काय की ज्यांची मापे आणि आकार दोन्ही समान असतील अशा आकृत्यांना एकरूप आकृत्या म्हणतात. एकरूप त्रिकोण. एका त्रिकोणाच्या बाजू आणि कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या अनुरूप बाजू आणि कोन समान असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. जर त्रिकोण PQR हा त्रिकोण ABCला एकरूप असेल तर आपण त्रिकोण PQR एकरूप त्रिकोण ABC असे लिहितो. जेव्हा त्रिकोण PQR एकरूप त्रिकोण ABC असेल तेव्हा त्रिकोण PQRच्या बाजू त्रिकोण ABCच्या अनुरूप बाजूंना समान प्रकारे तंतोतंत जुळतात. म्हणजे PQ हा ABवर, QR हा BCवर आणि RP हा CAवर तंतोतंत बसतात.
कोन पी हा कोन एवर, कोन क्यू हा कोन बीवर आणि कोन आर हा कोन सीवर तंतोतंत बसतो. त्रिकोणाच्या शिरोबिंदूंमध्ये एक एक संगतता असेल तर पीला संगत ए, क्यूला संगत बी आणि आरला संगत सी घेता येते. म्हणजेच पी एकास एक संगतता ए, क्यू एकास एक संगतता बी, आर एकास एक संगतता सी लिहिता येते. जशी शिरोबिंदूंमध्ये संगतता आहे त्याचप्रमाणे बाजूंमध्ये पण संगतता लिहिता येईल आपल्याला. मग त्रिकोण PQR एकरूप त्रिकोण ABC म्हणून त्यांच्या बाजूंमधील संगतता बघू. PQ एक एक संगतता AB, QR एक एक संगतता BC आणि RP एक एक संगतता CA. विद्यार्थ्यांनो, एकरूप त्रिकोण दर्शवण्यासाठी त्यांच्या शिरोबिंदूंमध्ये संगतता दर्शवणे गरजेचे असते. एकरूप त्रिकोणाची अनुरूप अंगे समान असतात. याला थोडक्यात CPCT म्हणजेच corresponding parts of congruent triangles लिहितात. अर्थात एकरूप त्रिकोणाचे एकरूप अंग. त्रिकोणाच्या एकरूपतेच्या अटी. पूर्वधारणा 7.1, बा को बा एकरूपतेचा नियम म्हणजे बाजू कोन बाजू एकरूपतेचा नियम. जर दोन त्रिकोणासाठी एका त्रिकोणाच्या दोन बाजू आणि अंतर्गत कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या अनुरूप बाजू आणि अंतर्गत कोन समान असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. विद्यार्थ्यांनो, इथे जी काही आकृती दर्शवली आहे त्या आकृतीमध्ये बघा, दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR. आता हे इथं AB बरोबर 2 सेंटीमीटर, PQ बरोबर 2 सेंटीमीटर, म्हणजे या दोन बाजू समान झाल्या. तसंच बाजू BC 4 centimetre आहे, इकडे ह्या PQRमध्ये पण QRची लांबी 4 सेंटीमीटर आहे, म्हणजे ह्या दोघं पण समान झाल्या, BC आणि QR. बघा, AB बरोबर PQ तसंच BC बरोबर QR. आता ह्या त्रिकोण ABCमध्ये बघा, ह्या ज्या दोन बाजू आहेत AB आणि BC यांच्या अंतर्गत कोन AB आणि BC ह्या दोन बाजूंच्या अंतर्गत कोन आहे कोन ABC, म्हणजे बी हा कोन अंतर्गत कोन आहे तो आहे 50 अंश. तसंच त्रिकोण PQRमध्ये पण ही जी काही बाजू आहे PQ आणि QR यांच्यामधील अंतर्गत कोन Q हा 50 आहे, म्हणजे B आणि Q हे दोघं समान आहे, म्हणून मग हे दोन त्रिकोण बा को बा ह्या नियमनुसार एकरूप आहेत. त्रिकोण एकरूप होण्यासाठी समान कोन दोन समान बाजूंच्या जोडी अंतर्गत असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे बा को बा एकरूपतेसाठीची अट आहे, परंतु को बा बा किंवा बा बा को ही एकरूपतेची अट होणार नाही. प्रमेय 7.1 को बा को, कोन बाजू कोन. जर एक त्रिकोणाचे दोन कोन आणि अंतर्गत बाजू अनुक्रमे दुसऱ्या त्रिकोणाचे अनुरूप कोन आणि अंतर्गत बाजू समान असतील तर हे दोन त्रिकोण एकरूप असतात. विद्यार्थ्यांनो, इथे आकृतीमध्ये बघा, दोन्ही त्रिकोणांमध्ये 60-60 अंशाचे कोन दिलेले आहे. तसंच ह्या दोघं त्रिकोणांमध्ये 45-45चा कोन आहे आणि त्यांच्या अंतर्गत बाजू या 4-4 सेंटीमीटरच्या आहे. म्हणजेच हे दोघं त्रिकोण कोन बाजू कोन या कसोटीनुसार एकरूप आहेत. कोकोबा एकरूपता म्हणजेच कोन कोन बाजू एकरूपता. जर कोनांच्या दोन जोडी आणि अनुरूप बाजूंची एक जोडी समान असेल तर ते त्रिकोण को को बा या अटीनुसार एकरूप असतात. विद्यार्थ्यांनो, इथे आता आकृतीमध्ये बघा, हे जे काही त्रिकोण दर्शवलेले आहेत ह्या त्रिकोणांचं माप आहे 40, 50 आणि 90. हे काटकोनचं चिन्ह आहे आणि जे लघुकोन आहेत ते 40 आणि 50चे आहेत. मग याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की बघा तिघं कोन समान आहेत. पहिल्या दोन आकृत्यांमध्ये बघा तिघं कोनांचं माप समान आहे, परंतु त्या एकरूप नाहीत. म्हणजेच एकरूप होण्यासाठी तीन कोन समान असतील हे पुरेसे नाही. त्रिकोणाच्या एकरूपतेच्या साठी तीन समान अंगांपैकी एक अंग बाजू असणे आवश्यक आहे.
स्वाध्याय 7.1, त्यातला एक प्रश्न बघूया आपण. पहिला, चौकोन ABCDमध्ये AC बरोबर AD आणि AB हा कोन एचा द्विभाजक आहे. आकृतीवरून सिद्ध करा की त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण ABD. BC आणि BD विषयी तुम्ही काय म्हणाल? विद्यार्थ्यांनो, इथे आकृतीमध्ये आपल्याला दोन त्रिकोण दिसत आहे. हा जो काही चौकोन दिलेला आहे, चौकोन ABCD, याच्यामध्ये आपल्याला दोन त्रिकोण दिसत आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण ABD. आता या दोघं त्रिकोणांमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी समान आहेत ते आपल्याला लिहावं लागेल. याच्यामध्ये AC बरोबर AD आकृतीमध्ये दर्शवलेलं आहे सिम्बॉलने, AC बरोबर AD पक्षामध्ये उदाहरणातच दिलेलं आहे म्हणून पक्ष. तसंच कोन BAC बरोबर कोन BAD, कोन BAC बरोबर कोन BAD, त्याचं कारण लिहायचं आहे कंसात. उदाहरणामध्ये दिलेलं आहे आपल्याला की AB हा कोन एचा द्विभाजक आहे. तसंच या दोघं त्रिकोणांमध्ये एक बाजू सामान्य दिसते, कोणती? AB. म्हणून AB बरोबर AB कंसात सामान्य बाजू. म्हणजे ह्या दोघं त्रिकोणांमध्ये AC बरोबर AD ही एक बाजू झाली, त्यांच्या अंतर्गत कोन झाला कोन BAC बरोबर कोन BAD आणि त्यांच्यातली सामान्य बाजू AB, म्हणजेच बाजू कोन बाजू बा को बा अटीनुसार हे दोघं त्रिकोण त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण ABD म्हणता येईल. आणि या एकरूप त्रिकोणांचे अनुरूप अंग BC बरोबर BD. बघा, ही जे काही एकरूपता दर्शवलेली आहे याच्यामध्ये जे आपण शिरोबिंदूंनुसार दर्शवतो त्याप्रमाणे BC म्हणजे दुसरा आणि तिसरा शिरोबिंदू, तसंच ABDमधला BD हा दुसरा आणि तिसरा हे शिरोबिंदू मिळून झालेली आहे रेषा BD आणि याला कंसात आपण म्हटलं आहे CPCT, एकरूप त्रिकोणाच्या अनुरूप बाजू. अशा रीतीनं BC आणि BD हे समान आहेत. त्रिकोणाचे कित्येक गुणधर्म. समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज त्रिकोण म्हणजे की ज्या त्रिकोणामध्ये दोन बाजू समान असतात त्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण म्हणतात. इथे आकृतीमध्ये त्रिकोण ABC दर्शवलेला आहे. याच्यामध्ये दोन बाजू समान दिसतात आपल्याला, AB आणि AC. या दोघांची लांबी 3.5 सेंटीमीटर आहे. त्यामुळे त्रिकोण ABC समद्विभुज त्रिकोण आहे.
प्रमेय 7.2. जर समद्विभुज त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतील तर त्यांच्या समोरील कोन समान असतात. हे प्रमेयाचं विधान आहे. हे प्रमेय आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणून मग आता याच्यामध्ये तुम्हाला हे जे काही विधान आहे या विधानामध्ये पक्ष आणि साध्य तयार करता यायला पाहिजे. पक्ष म्हणजे काय, आपल्याला विधानामध्ये काय काय दिलेलं आहे. आता इथे बघा पक्षामध्ये काय येईल, जर नंतरचं विधान, जर समद्विभुज त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतील, हा जो भाग आहे हा पक्ष, म्हणजेच मग आपण पक्ष म्हणून त्रिकोण ABC घेऊया की जो समद्विभुज त्रिकोण आहे आणि त्यात AB बरोबर AC आहे. आता साध्य बघा, साध्य कसं ओळखाल, तर नंतरचं विधान हे साध्य असतं, त्याच्या समोरील कोन समान असतात, म्हणून मग आपलं साध्य येईल. इथे जे आकृती आहे त्या आकृतीवरून AB, ABच्या समोरचा कोन C आणि AC, ACच्या समोरचा कोन हा B, म्हणजे आपल्याला साध्य करायचा आहे कोन B बरोबर कोन C. सिद्धता, कोन Aचा द्विभाजक काढूया की जो BCला D बिंदू छेदतो. मग आता इथे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत, त्रिकोण BAD आणि त्रिकोण CAD. या दोघं त्रिकोणांमध्ये AB बरोबर AC हे काय झालं, पक्ष दिलेला आहे आपल्याला, आणि कोन BAD बरोबर कोन CAD हे आता आपण रचना केली, AD काढला ना, कोन BACचा द्विभाजक. तसंच बाजू AD बरोबर AD ही काय आहे, दोघं त्रिकोणांची कॉमन बाजू म्हणजे सामान्य बाजू. त्रिकोण BAD एकरूप त्रिकोण CAD, कारण काय, बाकोबा अटीनुसार. बघा AB बाजू झाली, कोन BAD हा कोन झाला आणि AD ही पुन्हा बाजू झाली, म्हणजे बाजू कोन बाजू, बा को बा या अटीनुसार हे दोन त्रिकोण, त्रिकोण BAD एकरूप त्रिकोण CAD, म्हणून कोन ABD बरोबर कोन ACD एकरूप त्रिकोणाचे अनुरूप कोन असल्याने म्हणून कोन B बरोबर कोन C. आणि हे प्रमेय इथं संपलं, म्हणून मग इथे असा डार्क भाग करायचा चौकटसारखा.
पुन्हा एकदा ही सिद्धता बघून घेऊ. कोन एचा द्विभाजक काढा, तो BCला डी बिंदूत छेदतो. त्रिकोण BAD आणि त्रिकोण CAD मध्ये AB बरोबर AC पक्षात दिलेलं आहे. कोन BAD बरोबर कोन CAD रचनेद्वारा AD बरोबर AD ही सामान्य बाजू, त्रिकोण BAD एकरूप त्रिकोण CAD बा को बा अटीनुसार, म्हणून कोन ABD बरोबर कोन ACD एकरूप त्रिकोणाचे अनुरूप कोन, म्हणून कोन B बरोबर कोन C. प्रमेय 7.3. त्रिकोणाच्या समान कोनासमोरील बाजू समान असतात. हे प्रमेय 7.2चे प्रतिविधान आहे, म्हणजे त्याचा व्यत्यास आहे. 7.2मध्ये काय होतं? त्रिकोणाच्या समान बाजूसमोरील कोन समान असतात. तर इथं 7.3मध्ये त्याचं व्यत्यय आहे, समान कोनासमोरील बाजू समान असतात. म्हणजे 7.2मध्ये जे काही पक्ष होतं ते साध्य आणि जे साध्य होतं ते पक्ष. प्रतिविधान म्हणजे काय, की जे काही विधान दिलं आहे त्या विधानाचा तर नंतरचा भाग सुरुवातला असतो आणि जर नंतरचा भाग हा नंतर असतो. त्रिकोण ABC मध्ये कोन B बरोबर कोन C बरोबर 50. बीच्या समोरची बाजू AC आणि सीच्या समोरची बाजू AB, म्हणून AC बरोबर AB. स्वाध्याय 7.2, प्रश्न 8वा. सिद्ध करा की समभुज त्रिकोणाच्या सर्वच कोनांचे माप 60 अंश आहे. मग आता या उदाहरणात आपल्याला सिद्ध करायचं आहे की समभुज त्रिकोणाच्या सर्वच कोनाचे माप 60 अंश आहे. मग त्याच्यासाठी पक्ष घ्यावा लागेल आपल्याला, समभुज त्रिकोण घ्यावा लागेल. त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण आहे. तसंच मग साध्य, तर साध्य काय येईल? सर्वच कोनाचे माप 60 अंश, म्हणजेच कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C बरोबर 60 अंश. सिद्धता: त्रिकोण ABC समभुज त्रिकोण आहे, म्हणून AB बरोबर BC बरोबर AC. मग आता हे ज्या काही तीन बाजू इक्वल आहेत त्यांना आपण दोन दोनच्या जोडीमध्ये घेऊया. म्हणून मग त्रिकोण ABCमध्ये AB बरोबर BC, म्हणून कोन C बरोबर कोन A हे प्रमेयानुसार, म्हणजे ABच्या समोरचा कोन C आणि BC बाजूच्या समोरील कोन A, त्याला आपण 1 नंबर देऊया. त्रिकोण ABCमध्ये AB बरोबर AC, म्हणून कोन C बरोबर कोन B, ABच्या बाजूसमोरचा कोन C आणि AC बाजूसमोरील कोन B, प्रमेय 7.2 नुसार याला आपण 2 म्हणूया. 1 व 2 वरून कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C. बघा, हे तिघं कोन समान आहे आणि आपल्याला माहिती आहे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून कोन A अधिक कोन B अधिक कोन C बरोबर 180 अंश. आणि म्हणून कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C बरोबर 180 भागिला 3 बरोबर 60. अशा रीतीने समभुज त्रिकोणाच्या सर्वच कोनांचे माप 60 अंश असते. पुन्हा एकदा उदाहरणाचे ओव्हरलुकिंग करून घेऊया. हा जो त्रिकोण आहे तो समभुज त्रिकोण. त्रिकोण ABCमध्ये AB बरोबर BC बरोबर AC. मग आता दोन दोनच्या जोडींमध्ये घेऊया आपण. त्रिकोण ABCमध्ये AB बरोबर BC आणि म्हणून कोन C बरोबर कोन A, याला 1 नंबर देऊया. तसंच दुसरी जोडी घेऊया, AB बरोबर AC, म्हणून मग कोन C बरोबर कोन B, प्रमेय 7.2 नुसार याला 2 नंबर देऊया. 1 व 2 वरून कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C. मग आता त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180, म्हणून कोन A अधिक कोन B अधिक कोन C बरोबर 180 अंश. आणि म्हणून मग कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C बरोबर 180 भागिला 3 बरोबर 60. अशा रीतीने समभुज त्रिकोणाच्या सर्वच कोनांचे माप 60 अंश असते.
विद्यार्थ्यांनो, आजच्या या पहिल्या भागामध्ये आज आपण बाकोबा, कोबाको आणि कोकोबा ह्या एकरूपतेच्या अटी अभ्यासल्या, यावरील उदाहरणे पण अभ्यासली. मग तुम्ही आता होमवर्कसाठीचे प्रश्न घ्यायचे आहेत. मी तुम्हाला इथे 6 प्रश्न देत आहेत, ते आपण आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायचे आहेत, तसेच प्रमेय पण तयार करून ठेवायचे आहेत. धन्यवाद.